15 वर्षात ही गोष्ट आम्हाला कधीच कुणीच का सांगितली नाही म्हणून एक कपल परवा माझ्या एका ट्रेनिंग सेशनमध्ये एकमेकांना मिठी मारून खूप वेळ रडलं. त्याच सेशनचा सारांश पुढील 100 सेकंदात सांगणारे, लक्षपूर्वक ऐका. मित्र हो, नात्यांमध्ये, प्रेमामध्ये दाखवण्यापेक्षा महसूस करणं, जाणवणं हे जास्त महत्वाचं असतं. आजकाल स्टेटसला, स्टोरीला एकमेकांच्या गळ्यात गळे घातलेले फोटो बघायला मिळतात, पण त्या दोघांमधला प्रेमाचा मळा फुललेला असेलच असं ठामपणे सांगू शकत नाही. म्हणून दाखवणं महत्वाचं नाही, जाणवणं, महसूस करणं जास्त महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट, प्रेमामध्ये, नात्यामध्ये शब्दाला तेवढं महत्व नसतं जेवढं कृतीला असतं. आधीच्या पिढीतली माणसं बघा, एकमेकांना I love you म्हणत नव्हते, पण आपला प्रेझेन्स, आपल्या जोडीदाराचा रिस्पेक्ट, प्रेम हे ते कृतीतून व्यक्त करत होते. तिसरी गोष्ट, प्रेमामध्ये, नात्यामध्ये तुझं बरोबर की माझं बरोबर हे महत्वाचं नसतं. महत्वाचा असतो समजूतदारपणा. आणि समजूतदारपणाची साधी आणि सोपी व्याख्या एवढीच आहे की कुठलाही पूर्वग्रह न ठेवता स्वतःला थोडा वेळ बाजूला ठेवून समोरच्याला शांतपणे ऐकणं. चौथी गोष्ट, बायको घरातलं सगळं घरकाम करते हे तिचं कर्तव्यच आहे, किंवा नवरा बाहेर जातो, कमावून आणतो, हे नवऱ्याचं कर्तव्यच आहे. आपल्या जोडीदाराच्या कामाला गृहीत न धरता, त्याला कर्तव्य न मानता त्याच्या कामाची कदर करणं हे जास्त महत्वाचं. अशा छोट्या छोट्या गोष्टीच तुमच्या नात्याला श्रीमंत करत असतात, संपन्न करत असतात. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून जरूर कळवा.